कुणबी नोंदी असूनही प्रमाणपत्र मिळत नव्हते, मात्र आता प्रमाणपत्र मिळणे सोपे होईल. मराठा समाजाला वेगळे आरक्षण देण्याचा निर्णय सरकार घेईल. फडणवीसांनी दिले होते, मात्र ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांचा निर्णय झाला आहे. ओबीसीमध्ये जे कुणबी नोंदी आहेत त्याबद्दलचा निर्णय झाला आहे. मराठा समाजाला वेगळे आरक्षण देण्यावर भाजप ठाम आहे. सर्वपक्षीय बैठकीत ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षणावर देण्यावर एकमत झाले होते. ओबीसीवर अन्याय होणार नाही. ओबीसी आरक्षण टिकवणे, ओबीसी मंत्रालय निर्माण करणे हे फडणवीसांनी काम केलं आहे. ओबीसींनी घाबरू नये. अधिसूचना काढल्यावर हरकती येणार आहेत. अध्यादेश नाही. पंकजा मुंडेंची भूमिका भाजप विरोधी नाही. सरकारने अधिसूचना काढली आहे, त्यावर आक्षेप मागितले आहेत. सुनावणी होईल. अधिसूचना अंतिम करण्यापूर्वी सुनावणी होईल, त्यात आपले म्हणणे मांडता येईल. छगन भुजबळांनी वेगळी भूमिका घेतली नाही. कोण काय मत व्यक्त करते, ईडब्ल्यूएसचे आरक्षण सुरू आहे. आपले मत मांडण्याचा अधिकार सर्वांना आहे, पण मुख्यमंत्री आणि भुजबळ बसतील आणि कन्फ्युजन दूर करतील. उद्धव ठाकरेंच्या मनालायक निर्णय लागला नाही. राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिला तो विधिमंडळाच्या नियमात जे आहे असा निर्णय दिला आहे. नार्वेकर अत्यंत योग्य आहेत, त्यांची निवड योग्य आहे. मताच्या राजकारणासाठी लोक किती खाली जातात याची तक्रार करू आम्ही. इम्तियाज जलील यांची तक्रार योग्य ठिकाणी करू. महायुतीचे जिल्हा मेळावे झाले, आता विभागीय मेळावे होतील. भाजप अठ्ठेचाळीस जागांवर महायुतीच्या उमेदवारांना बळ देतील. आमचे सुपर वॉरियर काम करतील. पन्नास हजार युनिट गाव चलो अभियान सुरू करतील. भाजपातील सर्व आमदार, खासदार आणि मंत्री गाव चलो अभियानातून संघटनात्मक बांधणी करणार आहेत. चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारीपर्यंत अभियान करू. जी मागणी आली आहे ती स्थानिक मागणी आहे. केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड ठरवेल. महाराष्ट्रात मोदींची गॅरंटी चालेल. महाराष्ट्रात पक्षप्रवेशाचे बॉम्बस्फोट दिसतील. प्रकाश आंबेडकर यांनी मुख्यमंत्री यांचं कौतुक करणं हे मुख्यमंत्री चांगले काम करीत आहेत याचं सर्टिफिकेट आहे. आंबेडकर यांच्यासारखे उत्कृष्ट नेते उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत असं वाटतं.
नाही, मी कालच सांगितलं आहे की कुणबी नोंदी असलेल्या मराठा समाजातील नागरिकांना कुणबी नोंदी असूनही प्रमाणपत्र मिळत नव्हतं ओबीसीचं. या या कालच्या परवाच्या निर्णयाने कुणबी प्रमाणपत्र मिळणं सोपं होणार आहे. जन्मजातच कुणबी आहे, त्यांचे अनेक दिवसाचे पुरावे आहेत, त्यांना ओबीसी सर्टिफिकेट देण्याकरता कुणाची ना नाही आहे. आणि त्यामुळं मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकार करतच आहे. देवेंद्रजींनी केला होता. महाविकास आघाडीच्या नतद्रष्टपणामुळे मराठा आरक्षण गेलं. आता पुन्हा एकदा एकनाथ शिंदेजी आणि हे सरकार मराठा आरक्षण देत आहे, पण ज्यांचा ऑलरेडी कुणबी नोंदी आहे त्यामुळं त्यामुळं त्यांना ओबीसीमध्ये घेण्याचा निर्णय आणि ते सोपी पद्धती करण्याचा निर्णय झाला आहे असं मला वाटतं आहे.
छगन भुजबळ सत्तेत राहून आंदोलन करणार आहे. ते म्हणतात की ओबीसीत वाटेकरी वाढले, ओबीसीचं आरक्षण धोक्यात आहे.
नाही, एकदा समजून घेतलं पाहिजे सर्व की ओबीसी समाजामध्ये जे ऑलरेडी आहेत, कुणबी नोंदी आहेत, त्याबद्दलचा निर्णय मला वाटतं परवा झाला आहे. त्या व्यतिरिक्त निर्णय अजून झाला नाही असं दिसतं आहे. आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याबद्दलचा निर्णय होणार आहे.
ओबीसी आरक्षणाबाबत भाजपची काय भूमिका आहे? तुम्ही प्रदेशाध्यक्ष म्हणून काय स्पष्ट कराल? कारण की ओबीसी नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये धाकधूक आहे.
संभ्रम निर्माण झाला.
ओबीसी समाजाचं झिरो झिरो वन टक्के आरक्षण कमी होणार नाही याकरता भारतीय जनता पार्टीची संपूर्ण ओबीसी समाजाच्या पाठीशी भारतीय जनता पार्टीची आहे आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं याकरताही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. आणि याकरता सर्वपक्षीय बैठकीमध्ये स्वतः शरद पवार साहेब, स्वतः सर्व महाराष्ट्राचे नेते एकनाथ शिंदेजी समोर जेव्हा प्रोसिडिंग झालं, जेव्हा कार्यवृत्त झालं सर्वपक्षीय बैठकीचं, त्या बैठकीमध्ये हेच मान्य झालं आहे की ओबीसी समाजाला एक झिरो झिरो वन पर्सेंटही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात येईल. हाच ठराव झाला, हेच कार्यवृत्त पारित झालं. त्यामध्ये आम्ही सर्वांनी सह्या केल्या आहेत आणि एकनाथ शिंदेजी किंवा सरकार अशी कुठलीही भूमिका घेणार नाही ज्यातनं ओबीसी समाजावर अन्याय होईल आणि ओबीसी समाजावर अन्याय होऊ देण्याची त्या ठिकाणी कुठलीही सरकार भूमिका घेईल. भारतीय जनता पार्टी नेहमीच ओबीसीचं पूर्ण आरक्षण टिकवणे, ते राजकीय आरक्षण टिकवणे, सामाजिक आरक्षण टिकवणे, शैक्षणिक आरक्षण टिकवणे, ओबीसीच्या सवलती देणे, ओबीसी मंत्रालयाचं निर्माण करणे, या साऱ्या बाबी देवेंद्र फडणवीस साहेबांनी केल्या आहेत. आणि त्यामुळं मला वाटतं ओबीसी समाजाने घाबरून जायची गरज नाही आहे. यामध्ये काही चुका झाल्या असतील किंवा ओबीसी समाजाला असं वाटत असेल की आमचं नुकसान होणार आहे, तर याकरता अधिसूचनेमध्ये तुम्हाला हरकती मांडण्याकरता वेळ दिला गेला आहे. अजून अधिसूचना पारित झाली नाही आहे. अधिसूचना काढली त्यात हरकती येणार आहेत. हरकतीची सुनावणी झाल्यानंतर मग अंतिम निर्णय होणार आहे. त्यामुळं मला वाटतं ओबीसी समाजाचं संपूर्ण हित राखून मराठा समाजाला आरक्षण देणे हीच भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. या भूमिकेला भाजपा ठाम आहे. आता कुणबी नोंदी आहे त्याबद्दलचा काही वाद राहू शकत नाही ना. कोणी थांबवलं तरी थांबू शकणार नाही. कोर्टाचे आदेश आहे की ज्यांच्या नोंदी आहे त्यांना सम प्रमाणपत्र द्यावं लागेल, ज्यांच्या नोंदी नाही त्याबद्दल मराठा आरक्षण येणार आहे. सरळ सरळ स्पष्ट अर्थ आहे. त्यामुळं ओबीसी समाजाला त्या ठिकाणी कोणतंही अडचण होणार नाही, याकरता जबाबदारी आमची आहे, ती आम्ही जबाबदारी योग्य पद्धतीने पारित पाडू.
पक्षांतरबंदी कायद्याचा पुनर्विचार करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली, त्याच्यावरती राहुल नार्वेकरांची नियुक्ती करण्यात आली अध्यक्ष म्हणून. याला संजय राऊतांनी म्हटलंय की फ्रॉड आहे हा, त्यांच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली.
शिवसेना नेत्यांनी विरोध केला.
असं आहे की उद्धव ठाकरेच्या मनाला एक निर्णय, म्हणजे त्यांना ही अपेक्षा होती का उद्धव ठाकरेंनी निकाल लिहून द्यायचा आणि राहुल नार्वेकरनी वाचायचा, असा त्यांचा सूर होता. त्यांना असं वाटलं आपल्या मनाने जे वाटतं तो निकाल आला पाहिजे. पण राहुल नार्वेकरनी जो निकाल दिला आहे, आमच्या अध्यक्ष मोदयांनी जो निकाल दिला आहे, तो निकाल हा विधिमंडळाची परंपरा, आत्तापर्यंत विधिमंडळाचं कामकाज, विधिमंडळाच्या परंपरा आणि नियमात जे आहेत, सुप्रीम कोर्ट आणि इलेक्शन कमिशनने जे म्हटलं आहे आतापर्यंतचे दाखले सर्व देऊन त्यांनी निकाल दिला आहे. एखादी गोष्ट जेव्हा आपल्या विरुद्ध गेली आहे, त्या विरुद्ध गेल्यामुळे त्यांना सर्व लोक चुकीचे दिसतात. राहुल नार्वेकर अत्यंत प्रामाणिक आणि अत्यंत कर्तव्यनिष्ठ, योग्य पद्धतीने कायदेतज्ञ असा व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांची झालेली निवड योग्यच आहे, अशा व्यक्तीचीच निवड व्हावी. कारण महाराष्ट्रामध्ये असे फार कमी लोक आहे जे या विषयामध्ये काम करू शकतात, त्यात नार्वेकर आहे.
इम्तियाज जलील यांनी काल सावरकरांचा अपमान केलेला, सावरकर सावरकरांना पळपुट असल्याचं म्हटलं.
इम्तियाज जलील यांनी भगोडा असं म्हटलंय त्यांना.
मताच्या राजकारणाकरता लोक किती खाली जातात, खरं तर या विषयाची तक्रार आम्ही करणार आहोत सरकारकडे. एकीकडे उद्धव ठाकरे आणि त्यांचे सवंगडी एम महाविकास आघाडीचे लोक स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतात. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अनेक वेळा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान झाला, याच इम्तियाज जलीलनी केला, पुन्हा अपमान करण्याचा प्रयत्न करतात आहे. आणि त्यामुळे याची योग्य तक्रार आम्ही योग्य ठिकाणी करणार आहोत आणि यावर योग्य सरकार कारवाई करेल. स्वातंत्र्यवीराचा अपमान करणे या देशाला आणि महाराष्ट्राची परंपरा नाही आहे. पण काही लोक या महाराष्ट्रामध्ये जातीवाद, तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, याची आम्ही तक्रार करणार आहोत. त्यामध्ये पक्षप्रवेशाचे बॉम्बस्फोट दिसतील आपल्याला. उद्याही एक तारखेलाही काही पक्षप्रवेश आहेत. तुम्हाला मंगळवारी, बुधवारी रोज असे पक्षप्रवेश होतील.
मोठा बॉम्ब कधी फुटणार आहे? म्हणजे एकदम मोठा तुम्ही.
नाही, ते तर ते तर जशी जशी लोकसभा येईल तसतसे आपल्याला मीडियाला पहिले कळेल, त्याची काळजी करू नका.
प्रकाश आंबेडकरांनी मुख्यमंत्र्याचं कौतुक केलं आहे स्ट्रॉंग मराठा लीडर म्हणून, त्यामुळे कुठेतरी ठाकरे गटाची चिंता वाढलेली आहे, महाविकास आघाडीची चिंता वाढलेली आहे.
प्रकाश आंबेडकरजींनी माननीय मुख्यमंत्र्याचं कौतुक करणे म्हणजे या महाराष्ट्राचं सरकार चांगलं काम करते आहे असं सर्टिफिकेट आहे. आणि उद्धव ठाकरेंनी समजून घेतलं पाहिजे की एक प्रकाश आंबेडकर सारखे अत्यंत उत्कृष्ट नेते जे उद्धव ठाकरेसोबत सध्या युतीमध्ये आहेत असं ते उद्धव ठाकरे म्हणतात, पण प्रकाश आंबेडकरचं वक्तव्य म्हणजे महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारला एक सर्टिफिकेट आहे असं मला वाटतं.